चण्डं प्रतिचण्डं करधृतदण्डं कृतरिपुखण्डं सौख्यकरं लोकं सुखयन्तं विलसितवन्तं प्रकटितदन्तं नृत्यकरं डमरुध्वनिशङ्खं तरलवतंसं मधुरहसन्तं लोकभरं भज भज भूतेशं प्रकटमहेशं भैरववेषं कष्टहरं चर्चितसिन्दूरं रणभुविदूरं दुष्टविदूरं श्रीनिकरं किङ्किणिगणरावं त्रिभुवनपावं खर्परसावं.
आणि म्हणून याचं सुरू करण्यामागं दोन्ही एक आध्यात्मिक सांस्कृतिक सगळ्याच गोष्टीचा हा विषय होता आणि ते सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून प्रीती भोजनाचा कार्यक्रम आवर्जून उपस्थित साठी सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळे घेऊन जाणार आहेत, पण ही जी भावना आहे या भावनेला अनुरूप आपल्या प्रत्येक गावामध्ये अशा काही गोष्टी असतील की बाबा शेवटी एखाद्या फाटकाला जाणारा जनावर असेल काय असेल तर आपण त्याची व्यवस्था इकडे करू शकतो. आणि बरेच जण असतात की आम्हाला पूजेला पाहिजे तर मग घेऊनही जाऊ शकतो. अशा स्वरूपाचा उपक्रम त्याच्यामध्ये आहे आणि त्याचे जे ते त्याचा खर्च भागवण्याला आपण असमर्थ आहेत असं नाही, परंतु ती गोष्ट पुढे बंद पडू नये म्हणून त्याची कायमस्वरूपी व्यवस्था म्हणून ते सामग्री आहे. त्याची कायमस्वरूपी व्यवस्था या माध्यमातून करणार. धन्यवाद.